नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत कारल्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. भरलेले कारले तयार करण्यासाठी आपण कारले घेतलेले, लिंबू घेतलेले, कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची आणि आलं याची एक पेस्ट घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि आपल्याला काही मसाले लागणार आहेत ते घेतलेले आहेत. सर्वात पहिले आपण कारल्यांना कट मारून घ्यायचे आहेत. सगळे कारले आपण असेच कट मारून घ्यायचे आहेत. कारल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी आपण यावरती लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे आपण मोठ्या साईजचा, तो व्यवस्थित सगळ्या कारल्यावरती पिळून घ्यायचा आपण. मीठ टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित आपण कारल्यांना लावून घ्यायचंय. यामुळे आपल्या कारल्यांचा कडवटपणा जरा कमी होतो. 5 ते 10 मिनिटं आपण असंच ही कारले लिंबामध्येच ठेवून द्यायचे. कारले आपण मॅरिनेट करायला ठेवून दिले, तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी आपण या वाटणमधलं अर्ध वाटण काढून घ्यायचंय. यामध्ये आपण खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि 2 हिरवी मिरच्या अशा आपण या वाटणामध्ये टाकलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धा शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचंय, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा आपला घरचा मसाला, हळद, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ही सगळी जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. सगळे मसाले एकजीव झालेले आहेत. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि कारल्यामध्ये असलेलं आपलं लिंबू आणि मीठ याचं जे पाणी होतं ते आपण काढून घ्यायचं आहे. कारल्यातलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण चिरा मारून घेतलेल्या होत्या, त्यामध्ये आपण आपला हा मसाला भरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण सगळ्या कारल्यांमध्ये आपला मसाला भरून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळी कारले भरून घेतलेली आहेत. थोडासा मसाला आपण साईडला शिल्लक ठेवलेला आहे, तो आपण वरून टाकणार आहोत. आता आपण कारले फोडणी करून घेऊ. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊया. जिरा तडतडला की आपण हे कारले यामध्ये सोडून घ्यायचे. व्यवस्थित आपण तेलामध्ये कारले परतवून घेऊया पहिले. यामध्ये आपण थोडासा मसाला अजून टाकून घेऊया. मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपण हा शिल्लक ठेवला होता तो मसाला देखील आपण यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे मसाला. यामध्ये फक्त 2 चमचे आपण पाणी टाकून घेतलेले आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही. 2 चमचे आपण पाणी ओतलं होतं यामध्ये. आता आपण याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकणावरती आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपले कारले वाफवून घेऊयात.
तपस्वी ऋषी.
5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण एकदा चेक करू कारले आपले कितपत शिजले ते. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख कलर आलेला आहे.
साखरे घालता.
आता आपण आपले कारले पलटी मारून घेऊयात, जेणेकरून दुसरी बाजू व्यवस्थित आपली कुक होईल.
करुणेचा अर्थ होतो.
पुन्हा आता 5 मिनिटं आपण
निरनिराळ्या
झाकून ठेवायचं आहे.
एक कृषी
15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करू आपली भाजी झालेली आहे की नाही ते.
ते सर्व भेट त्यांना समर्थ केले. विदुर मित्रांनी अनन्य स्वीकारले. आख्याच्या आधाराने आणि परम सुमतीने चातकाप्रमाणे ते सर्व करावे.
कारले आपले शिजलेले आहेत. आता आपण गॅस फास्ट ठेवून थोडीशी भाजी आपण आटवून घेऊयात.
श्रवणाविषयी मग ती त्या अधिष्ठित आहे. ते
आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर यावरती टाकून घेऊया.
कावेरी
आपली भाजी तयार झालेली आहे.
सुकाला.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.